समृद्धी महामार्गावरून चारचाकीमधून हुल्लडबाजी करण्यात आली. या हुल्लडबाजीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. समृद्धी महामार्गावर वेगवान चारचाकी वाहनाच्या सनरूफमधून बाहेर येत हुल्लडबाजी करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ही हुल्लडबाजी बहुतांश वेळा संकट निर्माण करणारी देखील ठरू शकते. कारच्या सनरूफमधून एक इसम बाहेर येतोय आणि दुसरा इसम कारच्या डाव्या बाजूच्या दरवाजातून हात बाहेर काढतोय. समृद्धी महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलं असता त्यातलीच अशी काही कारणं आहेत. त्यामुळे समृद्धी महामार्गावर चारचाकीमधून हुल्लडबाजीचा प्रकार सध्या समोर आलेला आहे. हुल्लडबाजीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. समृद्धी महामार्गावर वेगवान चारचाकी वाहनाच्या सनरूफमधून हा इसम बाहेर येऊन हुल्लडबाजी करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ही हुल्लडबाजी बहुतांश वेळा संकट निर्माण करणारी ठरते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, समृद्धी महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढत असतानाच या तरुणांनी या चारचाकीमधून ही हुल्लडबाजी केली आहे. या हुल्लडबाजांवर कारवाई करण्यात आली आहे का?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर समृद्धी महामार्गावरती सतत अपघाताच्या घटना ज्या आहेत त्या वाढत असल्याच्या पाहायला मिळत आहे आणि यामध्येच आता काही तरुण जे आहेत ते दुचाकी असेल किंवा चारचाकी वाहनामध्ये हुल्लडबाजी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या एका कारमधून जो आहे तो तरुण सनराईज मधून जो आहे तो आपलं वरती येऊन त्या ठिकाणाहून व्हिडिओ देखील तो आहे तो सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालेला आहे. सध्या तो तरुण कुठला आहे याचा शोध जो आहे तो देखील आता पोलीस घेत आहे, कारण हुल्लडबाजी करणं हे अनेक वेळा तरुणाच्या जीवावर देखील बेतू शकतं. त्यामुळे आता प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे आणि प्रशासनाकडून आता जर सदरील व्हिडिओ व्हायरल होत आहे याची चौकशी जी आहे ते देखील आता पोलीस करत आहे. समृद्धी महामार्गावरील व्हिडिओ असल्याचं हे समोर आलेलं आहे. त्यामुळे आता अनेक वेळा अपघाताला निमंत्रण देखील या हुल्लडबाजीमुळे केले जात आहे. सध्या तो तरुण जो आहे त्याचा शोध लागलेला नाही, मात्र पोलीस आता शोध घेत आहेत. अंकिता,
निश्चित धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.